नमस्कार, मी divanjiaher विशेष वृत्त घेऊन पुन्हा तुमच्या पुढे आलो आहे. वसई तहसील अंतर्गत येणाऱ्या गावमोजे सातिवली सर्वे क्रमांक तेवीस ऑब्लिक तीन ऑब्लिक दोन या ठिकाणचा आजचा हा विषय आहे. हा भूखंड भव्य अशा मोठ्या नाल्याच्या बाजूला आहे, तर त्यावर मी बोलणार आहे. पण तत्पूर्वी वसई तहसीलदार आणि वसई विरार शहर महानगरपालिका यांना मी दोन दाखले देऊ इच्छितो. एक म्हणजे नुकतीच पालिकेने कोर्टाच्या आदेशाने कारवाई केली एक्केचाळीस इमारती आचोळे प्रभागामध्ये, त्यामध्ये सात इमारती ह्या तातडीने कारवाई करण्यात आल्या की अति धोकादायक आहे. त्या ठिकाणी अनेक कुटुंब बेघर झाले, रडत होते, त्यांचे संसार रस्त्यावर आले आणि आजही ते त्या ठिकाणी आजूबाजूला वास्तव्य करून आहे, त्यांना निवारा नाही, थंडीचे दिवस आहे वगैरे, फार कठीण परिस्थिती आहे. दुसरा दाखला मी तुम्हाला देऊ इच्छितो की मागील साधारण चार ते पाच वर्षापूर्वी, करेक्ट तारीख लक्षात नाहीये, वसई तहसील आणि वसई विरार शहर महापालिकेने संयुक्त कारवाई केली होती कनेर चौकीच्या समोर विरार फाटा येथे. या ठिकाणी मागील दहा ते बारा वर्षापूर्वी अनधिकृत चाळी झाल्या. भूमाफियांनी गोरगरिबांना फसवत त्या ठिकाणी एक रूम एक रूम करत शेकडो रूम विकल्या. वाणिज्य गाळे बांधून पंधरा सोळा अठरा लाखापर्यंत विकले. साध्या छोट्याशा रूम साधारण दहा बाय दहा, दहा बाय पंधरा अशा आकाराच्या रूम आठ लाख, नऊ लाख, पंधरा लाखापर्यंत, जसं आपण त्याला बळीचा बकरा म्हणू, अशा गोरगरिबांना फसवून वेगवेगळे आश्वासने देऊन या ठिकाणी त्यांच्या माथी त्या रूममध्ये. तर सांगण्याचं तात्पर्य काय की आचोळे प्रभागामध्ये एक कारवाई आणि कनेरच्या तिकडे झालेली एक कारवाई, भोयदापाडा हा विषय मी पुन्हा तुमच्या पुढे मांडत नाही. त्यावेळेस तर शासनाच्या अधिकाऱ्यांवर, गाड्यांवर, वाहनांवर हल्ले झाले, हा भाग वेगळा. म्हणजे भूमाफिया इतके मजल गाठली की शासनाच्या वाहनांवर जाळपोळ करणे वगैरे तो प्रकार. पण मी दोन दाखले यासाठी देतो की नुकतीच एक कारवाई झाली जिथे लोक बेघर झाले, शासनाच्या अधिकाऱ्यांच्या सर्वांच्या समोर ही बांधकामं झाली, परंतु यांनी कोर्टाची वाट अनेक वर्षानंतर बघून मग कोर्टापुढे आमचे काही चालत नाही, आम्ही काही करू शकत नाही, ही वेळ का आली तर तक्रारदार ज्यांच्या जमिनी आहे किंवा अन्य काही तक्रारदार सामाजिक काम करणारे लोक तक्रार देतात आणि मग त्या ठिकाणी कारवाई झाली. पण ही वेळ का येते याला जबाबदार प्रशासकीय अधिकारीच आहे.
होणाऱ्या निवडणुका, येणाऱ्या आचारसंहिता, पुन्हा काहीतरी वेगवेगळ्या योजना यामध्ये आम्ही बिझी आहोत वगैरे असं सांगून कारणे देत तक्रारदारांना न भेटणं हे हा फार नवीन विषय नाही आहे. तर हे दोन दाखल्या दिल्यानंतर मला आपणास असे सूचित करायचे किंवा निदर्शनास आणून द्यायचे की वसई तहसीलदार अविनाश कोष्टी साहेबांच्याच अंतर्गत येणारे वालीव तलाठी कार्यालय, या तलाठी कार्यालयातून मला दोन पत्र देण्यात आली. एक पत्र अनधिकृत बांधकामाबाबत, दुसरे पत्र अनधिकृत माती भराव केला त्याबाबत. तलाठी सजा वालीव यांनी दिलेले हे पत्र तहसीलदारांना देण्यात आले, वसई तहसीलदार यांना. त्यामध्ये त्यांनी काय म्हटले की या सातिवली येथील या भूखंडावर तेवीस ऑब्लिक तीन ऑब्लिक दोन या जे काही क्षेत्रफळ नमूद आहे, तुम्हाला पत्र मिळालेलेच आहे. या ठिकाणी अशी अशी भरणी झाली असून यावर कुठल्याही प्रकारचे स्वामित्व धन भरल्याबाबत दिसून आले नाही. सदरचा भराव श्री तुषार बारक्या चौधरी चिंचोटी राहणारे यांनी अनधिकृतपणे केल्याने शासकीय नियमानुसार दंडनीय कारवाई करण्याबाबत सदरचा अहवाल सादर. तर दुसऱ्या पत्रामध्ये काय म्हटलंय की या ठिकाणी अनधिकृत bandhkam झाले आहे. चौदा मार्च दोन हजार चोवीस चे दोन्ही पत्र आहे. तेवीस सर्वे नंबरवर जो हा भूखंड येतो, हा सर्वे नंबर येतो यशवंत चिमन हिंगा या व्यक्तीच्या नावे असून या ठिकाणी कुळ कायदा कलम त्रेचाळीस ला पात्र तसेच जमीन महसूल संहिता कलम छत्तीस व छत्तीस अ ला अधीन आहे. आणि या ठिकाणी दहा बाय वीस चे दोन गाळे झालेत असं पत्रात म्हटलंय आणि पंचेचाळीस निवासी रूम म्हणजे रूम छोट्या रूम झाल्या. परंतु हा अहवाल आहे तुमचा पंचनामा आहे चौदा मार्च दोन हजार चोवीस चा, आज आहे डिसेंबर महिना दोन हजार चोवीस चा, त्यालाही अवघे पंधरा दिवस म्हणजे तीन महिने सोडले तर अखंड वर्ष गेलं, परंतु या ठिकाणी आपल्याकडून कोणत्याही प्रकारची कारवाई नाही. तर मी तहसीलदारांना म्हणजे अविनाश कोष्टी यांना संपर्क केला असता ते म्हणले माती भरावाबाबत मी बघ कधी नऊ महिन्यानंतर, आणि अनधिकृत बांधकामाबाबत विचारले तर म्हणले ते महापालिकेचे काम आहे, सर्व शासकीय भूखंड आम्ही जमा करत बसणार का वगैरे. तर याचा अर्थ त्यांची अशी आशा आहे की जर bandhkam होतात तर वसई विरार महापालिका काय करते असा अविनाश कोष्टी यांचा सरळ सवाल आहे. आयुक्त अनिल कुमार पवार, अतिरिक्त आयुक्त जे या प्रभागाचे ते संजय हेरवाडे आहे. सध्या अनिल कुमार पवार साहेब हे ट्रेनिंग निमित्त बाहेर गेले आहे, म्हणजेच पालिकेमध्ये ते रजेवर आहेत.
परिणामी ही जबाबदारी डायरेक्ट रमेश मनाळे यांच्यावर येते, यांच्याकडे ॲडिशनल कारभार आलेला आहे. तर मग तक्रार कोणाला करायची, जाब कोणाला मागायचा? जर तुम्ही कनेर चौकीचे इथे शेकडो लोकांना बेघर केलं, रस्त्यावर आणलं, एक्केचाळीस इमारतीची वाट वीस वर्षानंतर पाहिली बांधकाम कारवाई करण्यासाठी, यामध्ये अनेक सहाय्यक आयुक्त आले. मध्यातल्या काळामध्ये वसई विरार महापालिकेचे पाच प्रभाग होते, आता नऊ प्रभाग झाले. आयुक्त अनेक आले, बोर्डे साहेब आले, गंगाथरन आले, ते गेले, पवार साहेब आले, ते गेले, नंतर आता अनिल कुमार पवार आले. इतके आयुक्त आले आणि गेले, तहसीलदार आले गेले, जिल्हाधिकारी बदलले, आता जिल्हाधिकारी गोविंद बोडके साहेब आहेत. असे असताना शासकीय भूखंडावर अतिक्रमण भूमाफिया करतात आणि कारवाई केल्यानंतर जाळपोळ होते, वाहने जाळली जातात. अधिकारी म्हणजे याला यांना कोण पोचतं? प्रशासकीय अधिकारी पोचतात की दुसरे कोण पोचतात? त्यामुळं त्या भूखंडावर झालेल्या अनधिकृत बांधकामावर आपण छायाचित्रामध्ये बघताय की या ठिकाणी संपूर्ण भला मोठा नाला आहे, नाल्याच्या बाजूला तुंगारेश्वर अभयारण्य आहे. डोंगरावरून येणारे पाणी मोठ्या प्रमाणात वाहतोय, नाला दिसत नाही, जमीन आहे की नाला आहे समजत नाही. त्या नाल्याचे पाणी मुंबई अहमदाबाद हायवेवर येते. तर या रहिवाशांचे काय, हे वाहून गेले काय गेले याची जबाबदारी कोणाची? म्हणजे शासनाचे अधिकारी काय करतात? तर आम्ही अनुभवलेल्या माहितीनुसार हे टपाली खेळ खेळतात, कागदाचा खेळ खेळतात. तर हा कागदाचा खेळ खेळण्याऐवजी प्रत्यक्ष कारवाई करा, ज्यांना फसवलंय त्यांचं पुनर्वसन करा, त्यांना दुसऱ्या ठिकाणी वर्ग करा, ज्या भूमाफियांनी फसवलंय त्यांना त्यांची जागा दाखवा, कायदेशीर रचने घ्या, त्यांना जेलची हवा दाखवा, चुकीचे काम करत असेल तर, जेणेकरून गोरगरिबांची फसवणूक कनेर चौकी विरार फाटा येथे आणि आता झालेल्या या लोकांना कोण घरे देणार? काहीच नाही. आताच निवडणुका विधानसभा पार पडल्या, शपथविधी मुख्यमंत्र्यांचा झाला, काही मंत्र्यांचा बाकी आहे, विभाग वाटप हे सगळ्या यामध्ये तुम्ही प्रशासकीय यंत्रणेचे काम आहे सांगून, आचारसंहिता आहे सांगून हे सगळं चालू असल्यामुळं या गोरगरिबांची फसवणूक थांबवावी. ज्यांच्या अंतर्गत हे विषय येतो, हा डिपार्टमेंट येतो, त्यांनी या ठिकाणी कारवाई करावी. एक्केचाळीस इमारतीवर कारवाई केल्यानंतर लोक जसे बेघर झाले, कोर्टाचा आदेश म्हटलं की म्हणजे आपले हात वर करायचे, एम एस सी बीच्या खांबांच्या भोवती कामं होतात, महापारेषणच्या खाली काम होतात, कोर्टाची मदत घेणार, याची मदत घेणार, आणि एवढं सगळं का कांड केल्यानंतर कोर्टामध्ये जाऊन स्टे घेतात. कोर्टामध्ये स्टे यांना दिला कसा जातो? पालिकेचे काही पॅनल आहेत, वकील आहेत, त्या ठिकाणी स्टे उठवण्याचं काम का करत नाही? तर या भूमाफियांनी लाखो करोडो रुपये लोकांचे लुटले, यांना यांची जागा दाखवा आणि गोरगरिबांना त्या ठिकाणी त्यांना न्याय द्या. तिथे तसे फलक लावले पाहिजे आणि फलक लावून देखील कारवाया होत नाही, ही शोकांतिका तहसील वसई कार्यालयाची आहे. त्याचे उदाहरण म्हणजे वसई तहसीलदारांचा एक बोर्ड एव्हरशाईन या ठिकाणी देखील आहे की या ठिकाणी कोणीही घरे घेऊ नये, म्हणजे काम संपलं का आपलं?
उद्या तुम्हीच एव्हरशाईनमध्ये उद्या पाच दहा वर्षांनी गेला रस्त्यावर बेघर झाले तर तुम्ही जबाबदार असणार आहे. त्यामुळं तालुक्यातील सुज्ञ नागरिकांनी देखील या विषयावर लक्ष देणं गरजेचं आहे. नवीन आलेले आमदार वसईच्या स्नेहा पंडित दुबे यांनी देखील लक्ष देण्याची गरज आहे. नालासोपाऱ्याचे आमदार राजेंद्र नाईक यांनी देखील लक्ष देण्याची गरज आहे. कारण तुमची या ठिकाणी मी अभिनंदन करेन, आपण नवनिर्वाचित म्हणून निवडून आला, परंतु काही बांधकामधारक आमदारांचे, खासदारांचे, नगरच्या माजी नगरसेवकांची किंवा अशा मोठ्या नेत्यांची नावं घेऊन आपली पोळी भाजण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे यांना कुणीही थारा देऊ नये आणि यांना कायमची व्यसन कशी बसेल याकडे लक्ष द्यावा. आणि वसई विरार शहर महापालिकेच्या आयुक्तांना किंवा अतिरिक्त आयुक्तांना माझी विनंती आहे, विनंती मी शक्यतो अतिरिक्त आयुक्त रमेश मनाळे यांना करतच नाही, परंतु या ठिकाणी विनंती यासाठी शब्द वापरतो की आपण डोळ्यात तेल घालून जागरूक राहणं गरजेचं आहे. कारण आपण फक्त केबिनमध्ये, एसी केबिनमध्ये हवा खात बसलेले आहात, त्यापेक्षा प्रत्यक्ष आपल्या आपल्याला जी तहसील कार्यालयाने किंवा शासनाने राखीव भूखंड राखण्याची जी जबाबदारी दिली, कृपया ती राखावी. आपण जरी टपाल एसीमध्ये हवा खाता हा शब्द मी वापरला, आपल्याला लागत असेल, आपल्यालाही प्रशासकीय यंत्रणेचे काम आहे, परंतु तक्रारदारांना दिलेले वार देखील तुम्ही त्या दिवशी भेटत नाही, तक्रारी टपाली यंत्रणेचा तुम्ही उत्तर देत नाही, तक्रार दिलेल्यांची प्रति उत्तर मिळत नाही. त्यामुळं वसई तहसीलदार अविनाश कोष्टी साहेब, आपणास विनंती आहे की आपल्याला दिलेला हा तलाठी पंचनामा आपल्याच ऑफिसमधून आलेला, यावर ॲक्शन घ्यावी. त्यामध्ये ते जमीन शासनाची असेल तर ती शासन जमा करावी, तिथे कुंपण घालावे. आणि नाल्याला वसई विरार शहर महापालिकेला विनंती आहे की नाल्याला कठाडा दोन्ही बाजूने बांधून घेतला तर मला वाटतं त्या ठिकाणी काही मुले वाले जातात येतात खेळतात, ते बुडणार नाही, काही मोठी धोका होणार नाही आणि डोंगराचे येणारे पाणी सरळ मार्गी त्याच्या मार्गाने जाईल आणि मुंबई अहमदाबाद पाण्याखाली जाण्यापासून वाचेल. आज मात्र इतकेच. धन्यवाद. जय हिंद.